ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाड एसटी आगार अंतर्गत सवलत पास थेट शाळेत. आतापर्यंत 620 विद्यार्थ्यांना एसटी सवलत पास. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने एसटी विद्यार्थ्यांना थेट शाळेत पास देण्यास सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवर कुरुंदवाड आगार अंतर्गत येणाऱ्या शाळांमध्ये पासचे वितरण आगार व्यवस्थापक नामदेवराव पतंगे यांच्या हस्ते करण्यात आले. राज्य शासनाने विद्यार्थ्यांना थेट शाळेत प्रवासी पास देण्याची योजना जाहीर केली आहे. त्या अनुषंगाने कुरुंदवाड एसटी आगाराच्या वतीनं कुरुंदवाड एसटी आगार अंतर्गत येणाऱ्या गावातील शाळांमध्ये एसटी पास वितरणाची मोहीम सुरू केली आहे. पाचवी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचे 33 पास वितरित करण्यात आले आहेत. ग्रामीण विद्यार्थी 325 पास करण्यात आले आहेत. शहरी विद्यार्थी 19 पास वितरित करण्यात आले आहेत. कर्नाटक 9 पास वितरित करण्यात आले आहेत. महाविद्यालयीन 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांचे 234 पास असे आतापर्यंत एकूण 620 पास वितरित करण्यात आले आहेत. एकंदरीत या पास मोहिमेमुळे विद्यार्थ्यांचा वेळ वाचणार आहे आणि बस स्थानकात पाससाठी ताटकळत उभे राहण्याची वेळ येणार नाही. शासनाची थेट शाळेत पास मोहीम योजना विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय होत आहे. दरम्यान राज्य शासनाची एसटी सवलत पास थेट शाळेत या मोहिमेअंतर्गत आम्ही कुरुंदवाड एसटी आगार अंतर्गत येणाऱ्या गावांमध्ये प्रत्यक्ष शाळेमध्ये जाऊन एसटी सवलत पास वितरित करण्याचं सुरू केलं आहे. राज्य शासनाने ही योजना विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी केली असून ही योजना 100% यशस्वी राबवणे हे आमचं ध्येय असल्याचे कुरुंदवाड एसटी आगार व्यवस्थापक नामदेवराव पतंगे यांनी सांगितलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.